दि कराड अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या वतीनं नवीन चारचाकी गाड्यांचे वितरण कराड अर्बन कुटुंब प्रमुख सुभाषराव जोशी, बँकेचे अध्यक्ष समीर जोशी, उपाध्यक्ष शशांक पालकर, कराड अर्बन बँकेचे व्यवस्थापन मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर अनिल लाहोटी, मुख्य कार्यकारी अधिकारी धनंजय शिंगटे, सर्व संचालक यांच्या हस्ते पार पडले. कराड अर्बन बँकेच्या विविध ठेवी व कर्ज योजनांचा नागरिकांनी लाभ घ्यावा, असे आवाहन यावेळी सुभाषराव जोशी यांनी केले.
नवीन प्रकारच्या गाड्या आता कराडमध्ये येत आहेत आणि त्यामध्ये अर्बन बँकेचा शेअर सगळ्यात जास्त आहे. निम्म्यापेक्षा जास्त गाड्या अर्बन बँकेकडून कर्ज घेतलेल्या लोकांना मिळतात आणि आपल्या इथं कर्जाचा अर्ज आणि अर्ज दिल्यापासूनचा लागणारा वेळ हा सगळ्यात कमी आहे. आणखीन लवकरात लवकर लोकांना पैसे कसे मिळतील आणि गाडी कशी ते बाहेर काढू शकतील, यासाठी अर्बन बँकेने खास व्यवस्था केली आहे. आमचा एक पूर्ण डिपार्टमेंट या व्हेकल लोनसाठी म्हणून आपण चालू करतोय. याच्यामध्ये आणखीन सुधारणा आपण करतोय. या याच्यामध्ये एक व्हेकल व्हेकलच्या लोनचं डिपार्टमेंट सेपरेट करतोय आणि त्या याच्यामध्ये जितका कमीत कमी वेळ लोकांना गाडी घेण्यासाठी म्हणून अ, थांबावं लागेल, तितकं जास्त लक्ष आपण त्या- त्यासाठी देतोय.